चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी. प्रत्येकाला एक आभाळ असावं कधी वाटलं तर भरारण्यासाठी. प्रत्येकाला एक आभाळ असावं कधी वाटलं तर भरारण्यासाठी. प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी. प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी. अशा या श्रमिकांच्या घरट्यांचं स्वप्न पूर्ण करणारे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील निस्पृह, निष्कलंक कामगारांचा लढवय्या, अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या तब्बल 14 वर्षाच्या अथक संघर्षानंतर सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांचं स्वप्न आता पूर्ण झालं. जगातील सर्वात मोठ्या पथदर्शी, महत्वाकांक्षी एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्पाच्या अर्थातच रे नगरच्या घरकुलांचा हस्तांतरण सोहळा देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक 19 जानेवारी सकाळी ठीक 9 वाजता रे नगर कुंभारी येथे संपन्न होणार आहे. तरी या अभूतपूर्व सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येने सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक 19 जानेवारी सकाळी ठीक 9 वाजता चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार, कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, chairman, Renagar federation, comrade Yusuf major, secretary, Renagar. धन्यवाद.